12व्या शतकातला समाज हा वैदिक विचारधारेवर आधारलेला समाज होता. हिंदुत्व आणि वैदिकत्व यामध्ये फार फरक आहे. हिंदू धर्म हा विशाल आहे, मोठा महासागर आहे. महासागराला जशा अनेक नद्या येऊन मिळालेल्या असतात आणि त्या अनेक नद्यांपासून जसा महासागर तयार झालेला असतो, त्याप्रमाणे हिंदू धर्म हा अनेक धर्म संप्रदाय, अनेक विचार यांचा बनलेला एक महासागर आहे. एक संघटित असं त्याचं रूप आहे, नाव आहे. महासागर जसं एक नाव असतं तसं ह्या जनसंघाला एक नाव, संघटनेला एक नाव आहे, प्रवाहाला एक नाव आहे, हिंदू धर्म. परंतु वैदिकत्व मात्र हा त्यातला एक वेगळा विशिष्ट असा भाग. वेदानुसार चालणारे, वेदानुसार वागणारे, वेद परंपरेला महत्त्व देणारे, वेदातल्या विचारांना महत्त्व देणारे, त्याप्रमाणे समाज रचना असावी अशा प्रकारचे विचारसरणी ठेवणारे ते वैदिक. आम्ही महानुभाव हिंदू आहोत, परंतु 100% आम्ही वैदिक नाहीत. वेदांचे आम्ही विरोधक नाहीत, वैदिकांचे आम्ही विरोधक नाहीत. परंतु वेदांनी किंवा वैदिकांनी जर स्त्रियांना कमी लेखलं असेल, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हसी अशा प्रकारचा संदेश देणारा, अशा प्रकारचा अगदी स्पष्टपणे आदेश देणारा मनुस्मृतीतला एखादा श्लोक, एखादं वचन जर एखादा समाज, एखादा विचार प्रवाह समाजामध्ये मानत असेल आणि त्याप्रमाणे स्त्रियांना जर स्वातंत्र्य नाकारत असेल तर आम्हाला ते विचार मान्य नाहीत. आमच्या स्वामींनी सांगितलेलं आहे सर्वांच्यासाठी, आपल्या सर्वांना माहिती आहे स्वामीचा स्वातंत्र्याचा उद्घोष, स्वातंत्र्य हा मोक्ष, पारतंत्र्य हा बंध. संपूर्णपणे आपल्या स्वामींच्या विचारांचा, कार्यांचा जर आपण विचार केला, अवलोकन केलं तर असं लक्षामध्ये येईल की स्वामींनी आपला पंथ, आपले विचार, आपली सगळी विचारधारा कुणासाठी मांडलेली आहे? स्वातंत्र्यासाठी. जीव हा कुणामध्ये नाही बांधलेला, हा कशातच नाही, तो स्वतंत्र आहे. आणि मग इथे हे विचार देत असताना स्वामींनी सांगितलंय की स्त्री आणि पुरुष यात फरक नाही, यात वेगळेपण नाही. काय चाललं भाऊ तिकडे? स्त्रिया आणि पुरुषात वेगळेपण नाहीये. लीळा नेहमीची आहे, ती आपल्या पुढे आपल्याला पूर्णपणे माझी इतकी आपल्याला पाठ आहे, परंतु या लीळेकडे आपल्याला वेगळ्या अर्थाने बघायचं आहे. सारंग पंडित आणि स्वामींची, स्वामींचा निवास डोमेग्रामला असतो. डोमेग्रामला छिन्नस्थळीच्या स्थानाजवळ स्वामी असतात. खरं त्याचं मूळचं नाव छिन्नपाप. त्या छिन्नपापाच्या स्थानी स्वामी असताना अनायसेच स्वामींच्या विचारधारेनुसार स्वामींच्या जवळ स्त्री पुरुष भेदभाव नव्हता.
कोणताही वर्ण जात त्याचा फरक नव्हता. सगळ्या जाती धर्माची माणसं स्वामींजवळ येत असत. ज्या संख्येने पुरुष येत असत त्यापेक्षा अधिक संख्येने त्यावेळेला महिला स्त्रिया आमच्या स्वामींच्या जवळ आलेल्या असत. आश्वासक पद्धतीने हा आमचा रक्षण करता आहे, हा आमचं सांभाळ करणार आहे, हा आम्हाला जवळ करणार आहे, हा आम्हाला नवी दिशा देणार आहे, हा खऱ्या अर्थाने आमचं जीवन सर्वस्व आहे याची खात्री पटलेल्या आणि जीवनाला पूर्णपणे जीवनाचं भान हरपलेल्या, उदास झालेल्या, दिशाहीन झालेल्या अशा त्यावेळच्या समाजातल्या महिला आमच्या स्वामीकडे या आदरभावाने या उच्च विचारातून येत असत. असा स्त्रियांचा तो स्वामीजवळ असलेला सद्भाव. सगळ्या जातीतल्या स्त्रिया, शिक्षित अशिक्षित, ज्यांनी ग्रंथाचं कधी अवलोकन केलं नाही, कारण त्यावेळेला संस्कृतीने सांगूनच ठेवलं होतं स्त्रियांनी ग्रंथ वाचन करायचं नाही, वेदांचं उच्चारण करायचं नाही, स्त्रियांना मंदिर प्रवेश बंद, स्त्रियांनी फक्त करायचं काय, फक्त व्रत करायची, व्रत करायची, व्रत करून करून आपलं संपूर्णपणे जीवन, आपलं देह हे सुद्धा सुकवायचं, संपवायचं आणि एक दिवस ज्या वेळेला मृत्यू येईल त्यादिवशी डोळे मिटून या जगाचा निरोप घ्यायचा. त्यावेळच्या स्त्रियांना वैदिक परंपरेने अशा प्रकारचे कोणतंही आशावादी जीवन ठेवलेलं नव्हतं. पूर्णपणे त्यांच्या जीवनामध्ये या अर्थाने बघितलं अंधार निर्माण केला होता. तुलनेने बघितलं आज बघा 21वं शतक काय आहे. आज आमच्या कन्या अवकाशामध्ये भरारी घेण्याला तयार झालेल्या आहेत. आपण पाहतो आहोत, ऐकतो आहोत. आज भारताचं सर्वोच्च उच्च पद राष्ट्रपती पद एक नाही दोन महिलांनी भूषविलेलं आहे. आपल्या अमरावती जिल्ह्यात तो सन्मान मिळालेला आहे. महामहिम माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या रूपाने आता आपण बघत आहोत. माननीय आपल्या राष्ट्रपती महामहिम मुर्मू, द्रौपदी मुर्मू स्थानापन्न आहे, नाव सुद्धा द्रौपदी. आणि या द्रौपदीची भर सभेमध्ये कौरवांनी विटंबना केली. त्या द्रौपदीचं प्रतिनिधित्व करणारी, त्या द्रौपदीचं द्रौपदी नाव धारण करणारी प्रत्यक्षपणे आज एक महिला उच्च पदावरती गेलेली आहे. हा चमत्कार, हा सगळा बदल कुणाचं श्रेय आहे, कुणाची प्रेरणा आहे, याचा शांतपणे बसून जर विचार करता बंधन मिळवलं, या सगळ्यामागे 12व्या शतकामध्ये आमच्या स्वामींनी महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण समाजाला जे विचार दिले त्या विचाराचा परिपाक म्हणून आज समाजातली स्त्री पुरुष समानता निर्माण झालेली आहे. हे चित्र आहे. आणि म्हणून आज सर्व क्षेत्रामध्ये स्त्रिया आघाडीवरती आहेत, पुढे आहेत, जात आहेत. हे का घडलं? जर स्त्री पुरुष समानता आणली नसती, स्वामींनी त्याच्या समाजापुढे मांडली नसती आणि त्या समाजाने तिचा स्वीकार जरी केला नसता तर आजचं जे आशादायी चित्र आहे, प्रगतीचं अगदी डोळे दिपवून टाकणारं स्त्रियांच्या प्रगतीचं जे चित्र आहे ते प्रगतीचं चित्र बंधू आणि भगिनींनो दिसलं नसतं. आणि नेहमीच्या भाषेत सांगायचं चूल आणि मूल एवढं स्त्रीचं जीवन मर्यादित राहिलं असतं चार भिंतीच्या आत. तिने घराचा उंबरा सुद्धा ओलांडला. आपण प्रत्यक्ष अमरावती जिल्ह्यातली माणसं आहोत, विदर्भ रहिवासी आहोत. विदर्भातल्या महिलांनी आपल्या त्यांच्या आजींना, तुमच्या आजींना विचारा. माझं नेहमीचं सांगणं असतं, आत्ताच्या वयस्क झालेल्या स्त्रियांना तुमच्या सासूबाईंना विचारा त्यांनी कशा प्रकारचं जीवन व्यतीत केलं. घराचा उंबरा ओलांडण्याची नव्हे तर स्वयंपाकघराचा उंबरा ओलांडण्याची सुद्धा परवानगी नव्हती. भाऊ जरी आला, वडील जरी आले तरी सुद्धा तिने स्वयंपाकघरात उभं राहायचं, वडिलांनी त्या दरवाजाजवळ उभं राहायचं बाहेर, आणि दोघांचा संवाद चालायचा. वडिलांच्या समोर येऊन सुद्धा बोलण्याची, बसण्याची त्यावेळच्या समाजाने महिलांना परवानगी ठेवलेली नव्हती. अशा प्रकारची अनेक बंधनं बघितली होती. बंधन बघितलं, मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं, चित्र सांगतो महिलांना काय जीवन आजही कशा प्रकारचं भोगावं लागतं.